36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
धारणी येथील ठाणेदार अवतारसिंग चव्हाण यांनी स्थानिक शाळा महाविद्यालय येथील खाजगी वाहन चालकांची बैठक बोलावून त्यांना वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करण्याचे निर्देश दिले. कुणीही वाहतूक नियमांचं उल्लंघन करताना आढळल्यास वाहतूक कायद्यान्वये कारवाई केली जाणार असल्याबाबतचा इशारा यावेळी देण्यात आलाय. धारणी येथील जिल्हा परिषद हायस्कूलच्या प्रांगणावर गुरुवारी पोलीस निरीक्षक अवतारसिंग चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील सर्व स्कूल वाहन चालकांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये ठाणेदार चव्हाण यांनी सर्व वाहन चालकांना वाहन अत्यंत सावकाश आणि सुरक्षितपणे चालवण्यास सांगितले. यासोबतच विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं कोणताही हलगर्जीपणा खपवून घेतला जाणार नाही, असं ठाणेदार चव्हाण यांनी स्पष्ट केलंय. तसेच सर्व वाहन चालकांना आपल्या शाळेच्या वाहनांची कागदपत्रे, ज्यामध्ये परवाना, विमा, फिटनेस, PUC प्रमाणपत्र इत्यादी वेळोवेळी अद्ययावत ठेवण्याचे निर्देशही देण्यात आले. सर्व वाहन चालकांनी गणवेशाचा वापर करूनच वाहन चालवण्याबाबत यावेळी निर्देश देण्यात आले. वाहतूक नियमांचं उल्लंघन झाल्यास भविष्यामध्ये कडक कारवाई, कायदेशीर कारवाई केली जाईल, असा स्पष्ट इशाराही ठाणेदार चव्हाण यांनी दिला. या बैठकीला अनेक स्कूल वाहन चालक उपस्थित होते. ठाणेदार अवतारसिंग चव्हाण यांनी याप्रसंगी स्कूल वाहन चालकांच्या समस्यासुद्धा जाणून घेतल्या. यामध्ये काही वाहन चालकांनी आपापल्या समस्या मांडल्या, त्यावर तात्काळ उपाययोजना केल्या जाणार असल्याचं आश्वासन यांनी दिले. धारणी पोलीस प्रशासनाच्या या पावलामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं सकारात्मक पावले उचलले गेले आहेत. धारणी पोलीस विभागाकडून हा एक चांगला निर्णय आहे, असं पालकांचं म्हणणं आहे. याकरिता ठाणेदार अवतारसिंग चव्हाण सोबतच पोलीस प्रशासनाचे सर्व स्तरातून अभिनंदन केलं जात आहे. याप्रसंगी पोलीस निरीक्षक अवतारसिंग चव्हाण यांच्यासोबत खुफिया पोलीस कृष्णा जामुनकर, वाहतूक पोलीस बुद्धभूषण चक्रे, कुंदन नंदवंशी प्रामुख्याने उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.